हाय गाईज, गुड मॉर्निंग. आता वाजले सकाळचे 10:45 आणि माझी पूजा वगैरे झालेली आहे सगळं. हे बघा, माझी पूजा झालेली आहे. आता मी करते स्वयंपाकाची तयारी. आज मी स्वयंपाकात करणार आहे वडापाव, माझ्या स्पेशल, जो मी माझा म्हणजे माझ्या हातची चव चांगली होते असं सगळ्यांचं म्हणणं आहे. तर आता आज मी करणार आहे, मला पण आवडतो त्याच्यामुळे मी करते चांगला. तर आता आज तुम्हाला दाखवते मी वडापावची recipe. ओके, चला तुम्हाला दाखवते. हे बघा, आता मी ना बटाट्याचे सालं काढून कुकरमध्ये बटाटे एवढे घेतले. आम्ही जास्त जण आहे त्याच्यामुळे जास्त बटाटे घेतले. तर सालं काढून कुकरमध्ये आता मी उकडायला लावेल. ओके, आता मी बटाटे उकडायला ठेवले. बटाटे उकडून झाले की मग बाकीची तयारी करायची. आता मी तोपर्यंत करून ठेवते, पीठ वगैरे भिजवून ठेवते. हे बघा, आता याच्यामध्ये मी एवढं पीठ घेतलेलं आहे, कारण पीठ जास्त लागतं वड्याला आणि मी जरासं घट्टसर करते म्हणजे वडे चांगले होतात. आता त्याच्यामध्ये मी टाकते मीठ, जेवढं चवीला लागेल तेवढं, कारण आपण बटाट्याच्या भाजीत सुद्धा मीठ टाकणार आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं. आता एवढं घेतलंय पीठ, त्याच्यात मीठ टाकलेले आहे. आता हे मी भिजवून घेते. हे बघा, आता मी पाणी टाकते थोडं थोडं करून, जसं लागेल तसं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं. हे बघा, मी सगळे हे गुठळे काढून याच्यातली अशी या कन्सिस्टन्सीमध्ये ठेवलंय याची पिठाची. ओके, आणि वेळेवर जेव्हा आपल्याला वडे तळायचे तेव्हा आपण एक अर्धा चमचा सोडा टाकायचा आणि मग त्याच्यामध्ये वडे घालून तळायचं. ओके, हे बघा, आता मी एकीकडे ठेवली अन्मय आणि अस्मीसाठी मॅगी नाश्त्यासाठी. इकडे मी आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतली आहे. आता त्याची मी फोडणीसाठी, बटाट्याच्या भाजीच्या फोडणीसाठी मी फोडणी करून घेते, तुम्हाला दाखवते. आता मी कढई घेतली आहे छोटी, त्याच्यामध्ये तेल टाकते. आता ह्याच्यामध्ये मी टाकते मोहरी, ती तडतडली की मग त्याच्यामध्ये टाकायचा कढीपत्ता. हा कढीपत्ता, ही मोहरी आता तडतडायला लागली, त्याच्यामध्ये टाकू कढीपत्ता. आणि हिंग, हिंगाने मस्त चव येते त्याला.
त्याच्यात आत्ता मीठ नाही टाकायचं, जेव्हा आपण बटाट्यावर हे टाकू तेव्हा मीठ टाकून ते थोडंसं स्मॅश करून घ्यायचं बटाटे. आता बटाटे झाले की त्याच्यामध्ये हे टाकायचं. बटाटे उकडून झालेले आहेत. आता त्याची वाफ, कुकरची वाफ मुरेपर्यंत आपण दुसरी तयारी करू. लाल चटणी, <coughs> वडापाव बरोबर मिळणारी लाल चटणीची recipe तुम्हाला दाखवते. ते गरम होतंय थोडं, एकदा चेक करू हे गरम झालेले आहे का ते. ओके, बऱ्यापैकी गरम झाले. आता आपण हे करू. हे बघा, हे असं आपण आता तळून घेतलं. आता हे काढायचं बाहेर. हे भजे झालेले आहेत आपले करून, भजे म्हणजे ते हे. आता आपण मिरच्या तळून घेऊ. अशा अर्ध्या चिरलेल्या मिरच्या आहेत, त्या मी तळून घेते, दाखवते. आता हे भजे झालेले जे आहेत ते आपण मिक्सरमध्ये काढून, मिक्सरमध्ये काढून घ्यायचे. आता मी हे भजे याच्यामध्ये तिखट टाकू. आता तुम्हाला जेवढं तिखट लागेल तेवढं तुम्ही टाका. आमच्याकडे जरा जास्त तिखट लागतं म्हणून मी 2 चमचे तिखट टाकलं. हे याचं तिखट आहे, एव्हरेस्टचं तिखा लाल आहे, ते जास्त तिखट असतं म्हणून 2 चमचे ओके होतात. त्याच्यामध्ये मी मीठ टाकते. तर त्याच्यामध्ये आहे म्हणून याच्यामध्ये थोडंसंच मीठ टाकलंय. भज्याच्या पिठामध्ये पण आहे. लसूण, तुम्हाला जशी लसणाची चव पाहिजे, आमच्याकडे लसूणाची चव चांगली आवडते म्हणून मी जरा जास्त लसूण टाकलंय. आता हे सगळं आपण फिरवून घेऊ ह्याच्यामध्ये मिक्सरवर. आता ही चटणी मिक्सरवरून काढलेली आहे बघा, ही अशी होती चटणी आणि याची टेस्ट खूप छान येते. तुम्ही पण नक्की करून बघा ही चटणी वडापाव जेव्हा कराल तेव्हा. आता हे बटाटे झालेले आहेत, आता आपण हे स्मॅश करून घेऊ. बटाटे 3 शिट्ट्यामध्ये एवढे होतात. आपण जास्त गाळ करायचा नाही कारण त्याचे वडे होत नाही जास्त जास्त शिट्ट्या दिल्या तर. 3 शिट्ट्यामध्ये वाफ मुरली की असे वडे होतात. हे बघा, असे बटाटे होतात. ही एकदम परफेक्ट आहे त्याची.
वड्यांना बाइंडिंग व्यवस्थित. आता हे स्मॅश झालेली आहे. आपण याच्यामध्ये ती करून ठेवलेली चटणी टाकू. हे बघा, ही चटणी याच्यात टाकते. आता सगळी टाकायची आहे, कारण बटाट्यामध्ये त्याची चव काही कमी येत नाही, हे जास्त तिखटही लागणार नाही येते. गरम थोडंसं जरा चमच्यानेच करून घेते जरा. आता याच्यामध्ये मीठ टाकते. आता हे थोडं ओके. आता आपण काय करायचं, आता हे झालेलं आहे गार. मी थोडंसं मिक्स पण केलंय, पण आता अजून हाताने करून करते थोडंसं. आता दिसत असेल बरोबर. आता याचे करते मी वडे करून ठेवते थोडे, जेवढे तळायचे तेवढे करून ठेवते, म्हणजे ते सेट होतात त्याच्या. हे बघा, मी असे हे वडे तयार करून ठेवले, चकत्या तयार करून ठेवल्या त्याच्या. आता हे जेव्हा लागेल तेव्हा आपण हे तळून घ्यायचं, ज्यांना जसं लागेल तसं हे तळून घ्यायचं, तोपर्यंत हे सेट होतात. सेट झाले की जरा जास्त व्यवस्थित वडे पडतात, त्याच्यामुळे हे असं. आता मी तुम्हाला दाखवते तयार केलं. आता मी तुम्हाला दाखवते मी रस्सा कसा करते. मी दोन्ही करत असते, वडापाव सुद्धा करते आणि वडा रस्सा पण करते. म्हणजे वडा करते, पाव पण आणते आणि रस्सा पण करते, दोन्ही करते. म्हणजे ज्यांना ज्या पाव खायचं ते पाव खातात, ज्यांना रस्सा बरोबर पाव वडा खायचा ते तसं करतात. तुम्हाला दाखवते. आता मी तेल ठेवलं आहे तापत, तेल तापलेलं आहे तेल. आता त्याच्यामध्ये मी थोडी टाकते मोहरी. हे बघा, मोहरी टाकते त्याच्यामध्ये. आणि मी माझ्या पद्धतीचा तुम्हाला रस्सा दाखवते मी कसा करते, कारण मला ना ती टिपिकल जो रस्सा करतात त्याची चव एवढी काही खास आवडत नाही, त्याच्यामुळे मी माझ्या पद्धतीचा रस्सा करते. आता मोहरी तडतडली आहे, त्याच्यामध्ये मी टाकते कढीपत्ता. हिंग टाकते आता थोडं, याच्यातच मी थोडं हिंग टाकते, एकदम थोडं, जास्त नाही, थोडंसं असं घेते. आणि मग त्याच्यामध्ये मी आता ह्याच्यामध्ये आलं, लसूण, कांदा आणि टोमॅटो अशी प्युरी करून घेतली आहे, ती टाकते. ह्याच्यामध्ये हळद टाकायची, मग तिखट टाकते.
2 ते 2.5 चमचे मी याच्यात तिखट टाकलेलं आहे आणि हे आता असं परतून घ्यायचं. ती घट्टसर करायची, याच्यातलं पाणी आटवायचं थोडंफार, जास्त नाही. आता मी ह्याच्यामध्ये मला जे आवडतात ते म्हणजे आता बघा, हा आहे किचन किंग मसाला. हा किचन किंग मसाला टाकते, 1 चमचा टाकते तो फक्त. आणि मला आवडते मिसळची चव, त्याच्यामुळे मी टाकते हा आईगचा मिसळ मसाला आहे, हा जरा 2 ते 3 चमचे टाकते. परत एकदा आपण असं परतून घेऊ, थोडंसं घट्टसर होईपर्यंत. हे बघा, आता ह्याला तेल सुटत आलेलं आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, घट्टसर झालेली आहे थोडी ग्रेव्ही. आता त्याच्यामध्ये उरलेला जो मसाला होता, जो चिटकला होता याला, त्याच्यामध्येच पाणी टाकले आणि ते मी या रश्श्यामध्ये टाकते. थोडासा रस्सा सरबरीतच करायचा आहे, तर तो वड्याबरोबर खायला मजा येते. अजून थोडं पाणी टाकलं आहे मी याच्यामध्ये. आणि आता ह्याच्यात टाकते मीठ. मीठ जास्त नाही टाकत, कारण जास्त झालं तर कमी नाही करता येत, पण कमी असं असेल मीठ तर आपल्याला टाकून घेता येतं त्याच्यामध्ये. आता याला मस्तपैकी उकळी येऊ द्यायची आणि उकळी आली की कोथिंबीर टाकायची, हा रस्सा तयार होईल मग. हे बघा, आपल्या रस्स्याला आता आलेली आहे उकळी. हा मी टेस्ट घेतलेली आहे, एकदम सुंदर आलेली आहे. तुम्ही पण घरी करून बघा. आणि याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकायची आणि सर्व करायचं. वडापाव, मिरची आणि रस्सा असं. असं झालेलं आहे आपला वडापाव आणि रस्सा. आता दादा जेवायला बसले, आता सांगतील ते कसं झालंय. वडापाव कसं झालाय दादा?
एकदम छान.
आणि रस्सा एक टेस्ट करून सांगा कसा झालाय रस्सा. गरम या.
छान झाला पण ठीक आहे.
छान झाला. ओके, खूप सुंदर होतं, एकदम टेस्टी होतो. तुम्ही पण एकदा घरी करून बघा. ओके, चलो आता भेटू पुढच्या recipe मध्ये. बाय.